नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील सुदवडी गावातील महाविद्यालयीन तरुणींनी मावळाचं नाव साता समुद्रापार म्हणजे दक्षिण आफ्रिकेमध्ये आशिया पॅ Pacific African bench press championship दोन हजार चोवीसमध्ये गोल्ड मेडल आणि ज्युनियर बेस्ट लिफ्टर पदक या ठिकाणी तिनं प्राप्त केलेलं आहे. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी ही दक्षिण आफ्रिकेमध्ये स्पर्धा झाली आणि ही स्पर्धा झाल्यानंतर नुकतीच ती मावळामध्ये तिचं आगमन झालं. आगमन झाल्यानंतर मावळ तालुक्यातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आणि गावामध्ये तिची भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि तिचा हा हा असणारा प्रवास या ठिकाणी आम्ही जाणून घेत आहोत. तर प्रथम या ठिकाणी ही जी सुदवडी येथील ही महाविद्यालयीन तरुणी आहे सेजल विश्वनाथ मुईकर, तर तिच्याकडनं जाणून घेतोय. तुझा पहिला परिचय करून दे.
नमस्कार, माझे नाव सेजल विश्वनाथ मोईकर. मी सुदवडी गावामध्ये राहते. माझे आईवडील शेती करतात व मी शेतकरी कुटुंबातील आहे.
बरं, शिक्षण कुठं घेते काय?
मी इंद्रायणी महाविद्यालयामध्ये शिकते, तळेगाव दाभाडे. त तसेच इंद्रायणी महाविद्यालयाचे अध्यक्ष रामदासजी काकडे, प्राचार्य मलगे सर, तसेच शेटे सर हे मला भरपूर मदत करतात.
बरं, तू एक तरुणी पॉवर लिफ्टिंग या क्षेत्रामध्ये आलेली आहे, केव्हापासून आली आणि कसा तू सराव केलेला आहे की आज तुझे या ठिकाणी शेकडो बक्षिसं आहेत, हे बक्षिसं पाहताना डोळ्याचं पारणं फेटतं, पण तू सराव कशा पद्धतीनं केला आणि तुला कोणी कोणी मार्गदर्शन केलं?
मी इंद्रायणी जिम येथे छत्रपती पुरस्कार विजेते नितीनजी म्हाळसकर यांच्याकडे सराव करते. गेली पाच वर्षापासून मी यांच्याकडे सराव करते. तर आधी मी डिस्ट्रिक्ट, स्टेट आणि नॅशनल इथपर्यंत असा माझा प्रवास सोपा नव्हता. आधीच डिस्ट्रिक्ट झालं, डिस्ट्रिक्टमध्ये मला अनेक सुवर्णपदक मिळाले आहेत. तसेच नॅशनल लेवलचेही मला अनेक प्रकारचे सुवर्णपदक मिळाले आहे आणि आत्ता माझी पहिलीच इंटरनॅशनल होती, त्याच्यामध्ये मी सुवर्ण सुवर्णपदक प्राप्त करून ज्युनियर बेस्ट लिफ्टरचा मान मिळवला आहे.
बरं, तुला दक्षिण आफ्रिकेला जायचं होतं, त्यावेळेसचा तुझा जो हा प्रवास होता की पैशाची आर्थिक अडचण असताना तू त्यावर मात केलेली आहे, कशी तयारी केली तू त्या स्पर्धेला जाण्यासाठी?
मला स्पर्धेला जाण्यासाठी साधारण सव्वा दोन लाख रुपये खर्च होता. माझ्याकडे फक्त पंचवीस हजार रुपये होते. मावळ चोवीस तासने माझी बातमी केल्यानंतर मला अनेक मदतीचे हात धावून आले. तसेच मावळचे कार्य कार्यशील आमदार सुनील शेळके यांनी मला भरमसाठ मदत केली व असे मावळतील मावळामधील अनेक लोकांनी मदत केली. रव रवींद्र दाभाडे असतील, पवार कन्स्ट्रक्शनचे मालक असतील, तसे अजून सुदवडी गावचे कार्यशील सनी टिळेकर यांनी मला आर्थिक मदत केली.
बर, आता तू त्या ठिकाणी गेल्यानंतर तुझ्या स्पर्धेचा अनुभव कसा होता? कारण दक्षिण आफ्रिकेमध्ये तिथली लोक वेगळी, तिथं आपली ओळख नाही, पण त्या ठिकाणी तुला कसा अनुभव आला स्पर्धेचा?
तिथे एकदम वातावरण छान होतं स्पर्धेचं. स्पर्धा एकदम छान वातावरणामध्ये पा पार पडली आणि तिथे स्पर्धेमध्ये एकदम भारी वाटलं स्पर्धा खेळल्यानंतर.
बर, तू आता पॉवर लिफ्टिंगमध्ये बेंच प्रेस होते, तर किती किलो वजनी गटामध्ये तू खेळून किती किलो वजन उचलण्यात आलं ते?
मी शहात्तर किलो वजनी गटामध्ये ज्युनियर गटामध्ये एकशे दोन पॉईंट पाच किलो वजन उचलून सुवर्णपदक मिळवले.
बर, तुझा परतीचा प्रवास जे आहे की तू या ठिकाणी येणार येणार म्हणल्यानंतर तू दक्षिण आफ्रिकेमधले राहिल्यानंतर तुला भारतात येत असताना तुझा कसा अनुभव होता?
मला खूप अभिमान वाटला भारतामध्ये येताना, कारण की मी सुवर्णपदक मिळवल्यानंतर भारताचे भारताची नागरिक असल्यामुळे मला खूप अभिमान वाटला सुवर्णपदक मिळवल्यानंतर.
बर, तू सुवर्ण पदक मिळवल्याबद्दल तुला कुणी कुणी शुभेच्छा दिल्या आणि शुभेच्छामध्ये काय तुला सदिच्छा व्यक्त केल्या?
शुभेच्छा मला घरच्यांनी तसेच मैत्रिणींनी वगैरे, तसेच मावळचे आमदार सुनील शेळके यांनी स्वतः मला फोन केला व त्यांनी शुभेच्छा दिल्या व पुढील वाटचालीसाठी आर्थिक मदतीचे आश्वासन दिले आहे.
बर, तर या ठिकाणी सेजल विश्वनाथ मोईकर दक्षिण आफ्रिकेमध्ये तिने जाऊन जो पॉवर लिफ्टिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जे सुवर्ण पदक मिळवलेलं आहे आणि ज्युनियर बेस्ट लिफ्टर म्हणून पदक तिला मिळालं, यामुळे मावळ तालुक्यामध्ये तिचा कौतुक होत आहे. तर तिचे वडील आहेत, आम्ही वडिलांकडनं जाणून घेऊ. विश्वनाथ मोईकर आहेत, काय सांगाल की तुम्ही मूळचे शेतकरी, तुमची मुलगी शेतामध्ये काम करून ती तिनं एवढं मोठं यश मिळवलेलं आहे, यावर काय सांगाल?
ह्यावर आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो की शेतकरी कुटुंबातून मुलगी एवढ्या लांब जाऊ शकते खेळायला, मग ती मुलापेक्षा कमी नाही आहे हे दाखवून दिलं तिनं जगाला.
बरं, तुमची मुलगी एवढं यश मिळवल्यानंतर कुणी कुणी शुभेच्छा दिल्या, काय सांगाल?
कार्यसम्राट आमदार शेळके साहेब, सुनील शेळके साहेबांनी शुभेच्छा दिल्या, अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. आता प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आहे. <laughs>
तर या ठिकाणी सेजलची आई आहे, तिच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत, कारण आईची भूमिका फार महत्त्वाची असते. काय नाव तुमचं आणि काय सांगाल की सेजलला तुम्ही पॉवर लिफ्टिंगमध्ये खेळण्यासाठी इतकं प्रोत्साहन करताय की सुदवडीवरनं तळेगाव दाभाडे या ठिकाणी जायचं, इंद्रायणी जिममध्ये सराव करायचा, तिच्या आहाराचं वगैरे नियोजन कसं पाहत होता आणि आज ती आंतरराष्ट्रीय स्तरावर गोल्ड मेडल जिंकून आली, याबद्दल कसं वाटतं?
ती आंतरराष्ट्रीय स्तरावर गोल्ड मिळ मिळवल्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि आनंदही वाटतो. तिचा जाण्या येण्यासाठी तिला खूप त्रास व्हायचा, सकाळी संध्याकाळी, रात्री जायला उशीर होतो, यायला उशीर होतो घरी. आणि खाण्याचं तिचं नॉनव्हेज नाही खात, शाकाहारी आहे ती पूर्ण. जे असेल तसं म्हणजे खारीक बदाम वगैरे एवढं असतं, दूध वगैरे. आणि
बर, नाव काय तुमचं?
ज्योती विश्वनाथ मोईकर.
बर, ह्या सेजलच्या आई आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी आजी आहेत. आजींचा नातवावर फार जीव असतो. काय सांगाल आजी, नातीनी तुमचं नाव साता समुद्रापार झेंडा लावून आली, काय सांगाल?
आनंद वाटला मला.
बर, काय नाव तुमचं?
भीमाबाई निवृत्ती मुईकर.
बर, आजोबा आहेत, काय नाव तुमचं, काय सांगाल नातीबद्दल?
आम्हाला खूप अभिमान वाटतो. एवढी आमची नात याला गेली, तिने पदक मिळवलं, त्याबद्दल अभिमान वाटतो.
आजी आजोबांना एक अभिमान असतो की नातवानी कुटुंबाचं नाव मोठं केलं. तर या ठिकाणी सेजल सोबत शिकणारी तिची मैत्रीण आहे. काय नाव तुझं आणि काय सांगशील मैत्रिणीविषयी?
माझे नाव साक्षी अनिल दाभाडे. सेजलचं पहिल्यापासूनच व्यक्तिमत्व धाडसी आणि शूर आहे आणि तिने आज एवढं सुवर्णपदक मिळवले ह्याच्याबद्दल आम्हाला सर्वांना खूप अभिमान वाटतोय. तिने आपल्या भारताचं नाव साता समुद्रापार रोशन केलंय, त्याबद्दल तिचा अभिमान आहे आणि या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आहे तिला माझ्याकडनं.
काय नाव तुमचं, काय काय शुभेच्छा द्याल सेजल?
माधुरी दीपक मोईकर. मी तिने सुवर्णपदक मिळवलं त्याच्याबद्दल खूप अभिमान वाटतो.
तर या ठिकाणी नातेवाईक येतात, गाड्यावर गाड्या येतात तिचा सत्कार करण्यासाठी आणि प्रत्येक जण येऊन तिला बुक बुके पुष्पगुच्छ दिला जातोय आणि तिचं स्वागत केलं जातं. तर या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल सेजल?
रामदास विठ्ठल भुईकर, ती माझ्या भावाची मुलगी आहे. तिने सामत साता समुद्रापार जे बक्षीस मिळवले, देशाच्या बाहेर तिने जे नाव कमवले, त्यामध्ये आम्हाला सर्व मोईकर कुटुंबाला अभिमान आहे. आणि मुळामध्ये मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी जी मदत केली ना, त्याचा लय आम्हाला अभिमान आहे.
तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके मावळातील प्रत्येक विद्यार्थ्यांना, खेळाडूंना, सर्वांना मदतीचा हात पुढे करत असतात. आज ह्या तरुणीला दक्षिण आफ्रिकेला जाण्यासाठी जी महत्त्वाची मदत आहे ते मावळचे आमदार सुनील शेळके यांनी भरघोस मदत केली. त्याचबरोबर इतरांनीही मदतीचा हात दिला आणि आज आपल्या मावळ तालुक्यामधील सुदवडी येथील ही महाविद्यालयीन तरुणी सेजल विश्वनाथ मोईकर हिनं साता समुद्रापार पॉवर लिफ्टिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल जे जिंकल्याबद्दल तिचं पूर्ण कौतुक होत आहे आणि सर्व परिसरातनं तिला बुके वगैरे देऊन, पुष्पगुच्छ देऊन तिचं कौतुक केलं जातं. तर अनेक जण नातेवाईक येऊन तिचं स्वागत करत आहेत. काय नाव तुमचं, काय सांगाल, शुभेच्छा देण्यासाठी आलात, काय नाव तुमचं?
कांताबाईची पडे.
बरं, कसं वाटतंय तुम्हाला, तुम्ही आजी आहे, नातीने?
आनंद झाला.
हं.
तर शब्द अपुरे पडतात, कारण या मुलींनी साता समुद्रापार जाऊन पॉवर लिफ्टिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. क्रिकेटरनी मॅच खेळली की सगळा देश उसळून उठतो क्रिकेटरचं कौतुक करायला, पण त्याच तोडीस तोड आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या ह्या मावळचं नाव पोहोचवलेलं आहे. तिला मावळ चोवीस तासच्या वतीनं शुभेच्छा आणि तिच्याकडनं आदर्श घेण्यासारखा आहे की स्त्रियांनी मागं राहिलं नाही पाहिजे, मुलींनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढं गेलं पाहिजे. हे सेजल विश्वनाथ मोईकर मोईकर यांच्याकडनं आदर्श घेण्यासारखं जिवंत उदाहरण आहे. तर प्रत्येकांनी कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये आपलं नाव केलं पाहिजे. एक शेतकरी कुटुंब आहे की शेतीची कामं करून ती पॉवर लिफ्टिंगची प्रॅक्टिस करते आणि शेतामध्ये काम करत असताना की दिवस बघायचा नसतो, रात्र बघायचं नसतं. अशा ह्या शेतकरी कुटुंबामधली ही गुणी मुलगी, या मुलीनं मावळ तालुक्याचं नाव हे साता समुद्रापार पोहोचवलं. आणि यात मावळचे आमदार सुनील शेळके हे मुंबई पावसाळी अधिवेशनात व्यस्त असताना स्वतः तिच्या मोबाईलवर फोन करून तिचं विशेष कौतुक करून पुढील स्पर्धेसाठीचा असणारा खर्चाचा बोजा हे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी उचललेलं आहे. आणि पावसाळी अधिवेशनावरनं आल्यानंतर तिच्या सत्काराच्या कार्यक्रमाची पण घोषणा केलेली आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.